श्री स्वामी समर्थ. अध्याय 24वा. कुमसी गावामध्ये एक त्रिविक्रम भारती नावाचा एक मुनी राहत होता. तो नृसिंह भक्त होता. तो नेहमी मनोमन श्रीगुरूंची निंदा करीत असे. श्रीगुरूंना तो दांभिक संन्यासी समजत असे. श्रीगुरू स्वतः अंतर्ज्ञानी होते. श्रीगुरूंना याची कल्पना होती. ते कोणाच्याही मनातले मनोगत ओळखत असत. एकदा ते राजाला म्हणाले, मला त्रिविक्रम भारतीकडे जायचे आहे. राजाला त्रिविक्रम भारतीची कीर्ती माहीत होती. राजाला खूप आनंद झाला. श्रीगुरूंना पालखीत बसवून आपल्या लवाजमासह वाजत गाजत कुमसी गावी जाण्यास निघाला. त्रिविक्रम नृसिंहाची मानसपूजा नेहमी करीत असे. परंतु त्या दिवशी त्याच्या मनात मूर्ती स्थिर होत नव्हती. त्याला आपली साधना नीट होत नाही म्हणून चिंता वाटत होती. त्याने दूरवर नदीतीरावरून श्रीगुरू येत असलेले पाहिले. श्रीगुरूंची मूर्ती व त्याच्या मनातील नृसिंह मूर्ती एकच दिसू लागली. त्याचबरोबर असणारे सैन्य प्रथम दंडाधिकारी दिसत होते. परंतु पालखी जसजशी जवळ येऊ लागली तसे तेही नृसिंह सरस्वतीच भासू लागले. या गोष्टीचे त्याला खूप आश्चर्य वाटले. तो आपल्या जागेवरून उठला व श्रीगुरूंना दंडवत घालीतच श्रीगुरूंना सामोरा गेला. त्याला आपली चूक लक्षात आली. श्रीगुरू म्हणजे दुसरे तिसरे कोणी नसून साक्षात त्रिमूर्ती परमेश्वर आहेत याची खात्री पटली. त्याने पुन्हा गुरूंना साष्टांग नमस्कार घालून तो म्हणाला, महाराज, मी आपणास ओळखण्यास फार मोठी चूक केली. आपला अधिकार ओळखू शकलो नाही, तरी आपण माझ्यावर कृपा करावी. या चर्मचक्षूंनी मी आपले रूप पाहू शकलो नाही, तरी कृपया निजरूप धारण करावे. आपली समक्ष भेट झाली यामुळे माझे तप सार्थकी लागले असे मला वाटू लागले आहे. तुम्ही विश्वाचे तारक असून आमचा उद्धार करण्यासाठी या भूतलावर अवतरला आहात. तेव्हा आपले चिन्मय असे व्यापक रूप मला दाखवावे. तपस्व्याने केलेली स्तुती ऐकून व त्याच्यातील झालेले परिवर्तन पाहून श्रीगुरू संतुष्ट झाले. त्रिविक्रमाने आपल्या मधुर वाणीने शब्दाविष्काराने श्रीगुरूंचे खूप गुणगान केले. श्रीगुरूंनी प्रसन्न होऊन त्याला वर दिला. मी तुझ्या भक्तीने संतुष्ट झालो आहे. तुला उत्तम गती प्राप्त होईल. तुला पुनर्जन्म घ्यावा लागणार नाही. तुझा परमार्थ पूर्ण होऊन तुझे ईश्वराशी ऐक्य होईल. त्रिविक्रम भारतीनं असा वर देऊन त्याला कुमसी येथेच राहायला सांगून श्रीगुरू गाणगापुरास परत आले. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अध्याय 25वा. विदूर नावाचे एक नगर होते. तेथील यवन राजा मोठा क्रूर होता. तो ब्राह्मणांचा द्वेष करीत असे. तो ब्राह्मणांना म्हणत असे, जे कोणी विद्वान ब्राह्मण असतील त्यांनी माझ्या सभेत येऊन वेद म्हणावेत. मी त्यांना पुष्कळ धन देईन. जो कोणी विशेष वेदार्थ सांगेल त्याची विशेष सन्मानाने पूजा केली जाईल.
जे खरे ज्ञानी होते ते म्हणाले, आम्ही अज्ञानी आहोत, मतिहीन आहोत. पण जे खरे ज्ञानी नव्हते त्यांना द्रव्याची हाव सुटली. ते त्या म्लेच्छापुढे जाऊन वेदार्थ वाचून दाखवू लागले. म्लेच्छाच्या मनात कपट होते. यज्ञकांडाचा अर्थ ऐकून तो म्हणाला, ब्राह्मण यज्ञ करताना रीतसरपणे पशुहत्या करतात आणि आम्हा म्लेच्छांची मात्र निंदा करतात. आम्हाला पशूंचा वध करणारे म्हणतात. अशा प्रकारे तो ब्राह्मणांची निंदा करीत असे. त्यांची योग्यता होती त्यांना पुष्कळ धनही देत असे. ही वार्ता देशोदेशीच्या ब्राह्मणवृंदांना कळली. द्रव्याच्या आकांक्षाने पडत मूर्ख ब्राह्मण यवनाला वेदपठण करून दाखवू लागले. असे चालले असता दोन दुर्दैवी ब्राह्मण त्या यवन राजाला येऊन भेटले. आम्हाला तीनही वेद येतात असे म्हणून त्या यवनापुढे आपली प्रशंसा करू लागले. आमच्याशी वेदावर चर्चा करणारे चारी राष्ट्रात कोणी नाही. जर कोणी ब्राह्मण तुझ्या नगरात असले तर त्यांना आमच्याबरोबर चर्चा करण्यास बोलवावे. त्याप्रमाणे राजाने आपल्या नगरातील ब्राह्मणांना बोलाविले आणि म्हणाला, तुम्ही या दोघांशी चर्चा करा. जे तर्काच्या बाबतीत श्रेष्ठ ठरतील त्यांना मी भरपूर धन देईल. तेव्हा ते ब्राह्मण म्हणाले, ते दोन्ही ब्राह्मणच आम्हाला सर्वांपेक्षा श्रेष्ठ आहेत, महापंडित आहेत. त्यांचीच नावे घोषित करून त्यांचा सन्मान करावा. यवनाने त्या दोघांना वस्त्रे भूषणे देऊन सत्कार केला व गावातून त्यांची हत्तीवरून मिरवणूक काढली. मी जसा यवनांचा राजा आहे तसे हे विप्रांचे राजा आहेत असे तो म्हणाला. ते दोघे तामसी इतर ब्राह्मणांना दूषणे देऊन त्या राज्यात स्वतःला राजे म्हणून मिरवू लागले. ते दोघे विप्र राजाला म्हणाले, तुझ्या राज्यात जर कोणी वादपटू ब्राह्मण मिळाला तर त्याच्यासह विवाद करू व तसा कोणी मिळाला नाही तर गावोगावी जयपत्रे घेऊन पुढे जाऊ. यवनाची आज्ञा घेऊन ते तामसी विप्र सर्व नगरे हिंडत जयपत्रे घेऊन दक्षिण प्रांतात भीमेच्या तीरावर कुमसी गावात आले. त्रिविक्रम मुनींची ख्याती त्यांनी ऐकली होती. ते दोघे त्रिविक्रमाकडे गेले व त्याला वादविवादास आव्हान केले. त्रिविक्रमाने त्यांची पूर्वकीर्ती ऐकून वाद टाळण्याचा प्रयत्न केला. गाणगापुरास नेऊन श्रीगुरूंच्या हस्ते चांगला धडा शिकवावा असे त्याने विचार केला. त्याप्रमाणे त्यांचेशी गोड बोलून त्यांना गाणगापुरास घेऊन आला. तिथे श्रीगुरूंना वंदन करून त्या ब्राह्मणांचा पूर्वेतिहास कथन केला. आमच्याशी वेदावरती वाद केला नाही तर हरलो म्हणून पत्र लिहून घ्या असे ते म्हणत आहे. मी त्यांची नाना प्रकारे समजूत घातली, पण ते उर्मट ब्राह्मण ऐकतच नाहीत. म्हणून मी तुमच्याकडे आलो आहे. तरी स्वामी, तुमचे वचन सर्वश्रेष्ठ. तुम्ही आज्ञा करावी. श्रीगुरू म्हणाले, त्या विप्रांना म्हणाले, आम्ही तापसी संन्यासी लोक. आम्हाला जय पराजय सारखाच आहे. संन्यासी यतीवर विजय मिळविण्यात तुम्हाला कसला मोठेपणा आहे? गर्वाने सर्वांचा नाश होतो. देव दानव यांचेही गर्वामुळे मरण ओढवले. वेदांत कुणाला कळतो? ब्रह्मदेवादिकांना सुद्धा हा मार्ग कळत नाही. त्यांनाही वेद साध्यांत कळत नाही. तेव्हा उगाच गर्व करू नका. अशा प्रकारे श्रीगुरूंनी त्यांना खूप समजावण्याचा प्रयत्न केला. परंतु श्रीगुरूंचे बोलणे ऐकून ते ब्राह्मण गर्वाने भरून गेले आणि म्हणाले, आम्ही तीन वेदांच्याही अंगासह संहिता जाणतो. त्यानंतर फारच अपूर्व घटना घडली. ती पुढील अध्यायात आहे. श्री स्वामी समर्थ.